अजी बहुत बढिया झाला जी साहेब बहुत बढिया झाला साहेब खायला मुंबईला गेले होते जी आठ दिवस झाले मी नुसतं दाराकडे डोळा लावून आहो.
बाबा नॉट आता
हा. तिला येस साहेब मायच्यान एक एकही पॅक नाही मारलो जी लाईट जळत आहे साहेब शपथ घेऊन सांगतो मला मला प्यायची इच्छा झाली पण मी तुम्हाला सांगू म्हणलो जोपर्यंत भाषाजी येत नाहीत तोपर्यंत मैफिलीले काही मजा नसेल साहेब आज तुम्ही आल्या आपण इथंच पार्टी करू.
बाबा अगदी योग्य बोलतोय माय फेर रंगवायची इथंच रंगवायची ती साली त्या इन्स्पेक्टरची बायको
हा हा हो येतात येतात हा हो, आहे ना आहे पण घरात नसे
हा
बाजारात गेले घरात नसे साहेब बसा तुम्ही या. साहेब तुम्ही काही करा कसाही करा पण त्या माझ्या भाषेले जुना भाषा नाही का जी त्याले घरात त्या त्या त्याले बाहेर नको निघू द्यायची हा हा
हा. ए बाबा नोटीस बाबा
साहेब
त्याची काळजी अजिबात करायची नाही.
माझी काळजी त्याची नाही यायची काळजी मला लागली माझ्या उदारीची
हा मामा मला माहित होता तुलाच पैशाची गरज आहे म्हणून म्हणूनच तर मी आलो
अजी साहेब साहेब तुम्हाला का सांगू साहेब अशी भाषाजी गेले आठ दिवस झाले जी मी शंभरची एक नोट नाही पाहिलो एवढे वाईट दिवस आले माझ्यावर काळ्या चहामध्ये बिस्किट डुबून खातो मी हो
हा. मामा काळजी करू नका हे घ्या पैसे
हा नाही मी पैशाला हात नाही लावा नाही पण नाही म्हणो
राहू द्या मग बाबा
नाही का होईना. हा. आता कसा बेस लागते आजी साहेब तो साला दुकानदार नाही का त्या चौकातला आपला हा तो साला त्याले
हा. अच्छा तो आणि मामा एक काम कर आता हे पैसे दिले ना तुला त्या साऱ्या वाड्याच्या तोंडावर नेऊन फेकून मार.
हो आजी एकदम माझ्या मनातला बोलल्याची एकदम माझ्या मनातला बोलल्या बाबा हा आजी एकदम माझ्या मनातलं बोलल्या मी त्याला म्हणलो अरे बापू माझ्याकडे पैसे नाहीत का मी तुला चार दिवसानं पैसे देतो एक तंबाखूची पुडी दे साल्याने खेदडले जी मला आता जातो आणि त्याच्या तोंडावर पैशाचा बंडलच फेकून मारतो हो भाऊजी हा भाषाजी तुम्ही इथं बसून राहा मी का करतो मी दुकानातून चकना घेऊन येतो मिनिटात वापस आलो बसा तुम्ही.
हा. नक्की मामा नक्की तसंच करायचं बसतो मामा बसतो मामा तुम्ही जा
बसा काही लोड नको घ्या मी येऊ नाही का तुम्ही निवांत बसा हा का अजून घेऊन येऊ काही
लय असू द्या मामा आधी तुम्ही जा
सिगारेट बिगारेट हो चालायच्या थोबाडावर फेकून मारतो हो साल्यानं साल्यानं मला उदाहरण होता दिलं.
हा तेवढं करा म्हणजे झालं. मामा सदा मामा असाला फाड खाऊ मामा म्हणजे ज्या घरात याला खायला दिलं त्याच घरात साल्याने शेत केलं मामा पैसा फेकला की कुत्र्यासारख्या शेपूट हलवणारा हा फाड खाऊ मामा नाही म्हणजे सदा मामा ज्या दिवशी मला पहिल्यांदा भेटला त्याच दिवशी याचं संपूर्ण भविष्य माझ्या लक्षात आलं. म्हणजे इन्स्पेक्टर समीर सावंत इन्स्पेक्टर समीर सावंत माझ्यासोबत वैरत्व पत्कारावं आणि दुसऱ्या बाजूने मामा माझ्या सोबतीला यावं म्हणून खेळलाय हा डबल गेम इन्स्पेक्टर समीर सावंत जर का हा मामा माझ्या सोबतीला नसता तर आज हे सुखाचे दिवस मला बघायला मिळाले नसते. आता बघ आता बघ तुझ्या जीवनाचा तर खेळ खंडोबा केलाय आता या तुझ्या घराला सुद्धा मी सोडणार नाही तुझ्या बायकोला सुद्धा सोडणार नाही नेस्त नाबूत करून टाकेन तुमचा सुखी संसार माझ्या भावाला मारून माझ्या भावाला मारून जी जे मला तडपायला लावलास आता बघ इन्स्पेक्टर समीर सावंत साल्या एका बाजूला तुला जगूही देणार नाही आणि दुसऱ्या बाजूने तर मरूही देणार नाही फक्त बघ तू आपल्या डोळ्यासमोर या या तुझ्या घरातील बर्बादीचा खुला तमाशा हा बाई साहेब नमस्कार
इथे का आलास?
नाही जावं म्हटलं वाघ पिंजऱ्यात अडकल्यावर या वाघिणीची काय दशा असेल म्हणून.
मीच हलकट माणसा प्रामाणिकपणे जीवन जगणाऱ्या एका प्रामाणिक इन्स्पेक्टरच्या जीवनाला काळीमा फासलास.
होय, कारण त्यामध्ये माझा स्वार्थ होता. आणि मला एक सांग, तुझ्या त्या नवऱ्याने माझ्या भावाला गोळ्या घालून ठार केलं, त्या- त्याला काय मिळालं मिळालं फक्त फक्त मला, आणि तेही माझ्या काळजावर फक्त जखमा.
त्याच तुझ्या भावाने दोन जीवाचं आयुष्य बेचिराग करून टाकलं ते विसरलाच वाटतं. तुझ्यासारख्या गुंड्याच्या भावाला कायदा शिक्षा देऊच शकला नसता, म्हणून ते काम एका प्रामाणिक इन्स्पेक्टरने केलंय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर बोललेस तू. आणि त्याच प्रामाणिकतेचा हिसाब चुकता करायला हा पंडित राजमोहन त्रिपाठी इथे या ठिकाणी आलेला.
कसं आहे ना वाघ पिंजऱ्यात अडकला की तुझ्यासारखे कुत्रे असेच भुंकतात.
नाही नाही, माझ्यासारखे कुत्रे भुंकत नाही तर लचके तोडतात, लचके. कारण कारण जी माझ्या भावाबद्दल माझ्या मनात जी तळमळ होती आणि मी जेवढा तळपलो आणि त्या तडफेचं रूपांतर झालं आगे, आणि तीच आग विझवायला आलो या तुझ्या घरात.
आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालता हो.
नक्की नक्की जाणार मी, पण आधी या तुझ्या सुगंधित फुलाचा मध चाकल्याशिवाय मी जाणार तरी कसं? म्हणून म्हणतोय, एकदा एकदा फक्त माझ्या भाऊपाशात ये.
माझ्या जवळ यायचं नाही तुला सांगून ठेवते.
मी तुझ्या जवळ येणार नाही, तू माझ्या जवळ ये. अगदी प्रेमानं एकदा माझ्या भाऊपाशात ये.
म- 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 माझ्या जवळ मी मी हात जोडत
हात जोडून पाया पडून माझ्या माझ्या मनात असलेली आग विझणार आहे हा? हा?
मग मी ओरडेल मी लोकांना जमा करेन मला
ओरड ओरड लोकांना जमा कर, कारण ओरडून तुझा काही एक फायदा होणार नाही, कारण या तुझ्या घरात आता कोणीच नाही. आणि या गावातील कुणाची हिंमत या राजमोहन समोर येऊन उभं राहण्याची नाही. म्हणून म्हणून तुला प्रेमानं सांगतोय, ये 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 माझ्या ये.
तुला परत प्रेमाने सांगतो समजावून सांगतो माझ्या जवळ ये. फक्त आणि फक्त एकदा एकदा जवळ ये. एक. मी तुला अजूनही प्रेमाने सांगतोय ये माझ्या जवळ ये, दूर जाऊ नको
नाही मला सोड. माझ्या माझ्या जवळ येऊ नको.
हे बघ माझ्यातला सैतान जागा करू नकोस ये, ये, सोड.
नाही, नाही. सोड मला. मी तुझ्या पाया पडते. मला सोडून दे.
मी तुला प्रेमाने सांगतोय तू माझ्या जवळ ये पंडित राजमोहन त्रिपाठी नावातच कसा आहे दशा पंडित म्हटलं की शांती आणि राजमोहनच नाव येताच प्रत्येकाला सुचतो तो आणि फक्त थरथर.
ये पत्ते सुरुवात.
परमेश्वरा हे हे काय घडलंय? काय घडलंय? आता मी या समाजात तोंड दाखवण्याच्या लायकीची राहिली नाही. नाही राहिले मी. मी मी माझ्या.